नाही रे, टी शर्ट नाही गेलेलो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे चॅनलच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये ना कुंबले गावामध्ये पहिल्यांदाच अशा मोठ्या स्पर्धा होत आहेत. रेड्यांची जी झुंज असते त्याच्याबद्दल त्या स्पर्धा होत आहेत आणि मोठी ही स्पर्धा असणार आहे. आणि पहिल्यांदाच या तालुक्यामध्ये जी स्पर्धा होते याच्यामध्ये आमच्या दहागावला एक चान्स भेटलेला आहे. दहागावचा रेडा आहे, महेंद्र चव्हाण यांचा रेडा आहे आणि दहागावचा रेडा असल्यामुळे ना आमच्या गावातली सर्व मंडळी त्याला सपोर्ट करत असणार आहेत. शनिवारी म्हणजे दहा तारखेला उद्या झोंबे आहेत आणि आदल्या दिवशी जी तयारी असते रेड्याला मंदिरापासून ते घरच्या देवापर्यंत जे नारळ वगैरे जे पाया वगैरे पडायला मंदिरामध्ये नेत असतात ते सर्व तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेल. पूर्ण दुसऱ्या दिवसाचा पण व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त ही मिरवणूक असणार आहे रेड्याची, ती बघायला भेटेल. झुंज ही आपण दाखवणार नाही चॅनलमध्ये, कारण झुंजीसाठी आपल्याला लीगल ॲक्शन पडत असतात यूट्यूबच्या, तर त्याच्यामुळे आपण झुंज दाखवणार. फक्त मिरवणूक कशी असते, मजा धमाल मस्ती कशी असते तर तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला आता जाऊया मंदिरामध्ये.
मग काय काय कोणाचा फोन आलेला? हा.
तर आता रेडा आमच्या चालकोबाचा जो मंदिर आहे तिकडे तिकडे पाया पडण्यासाठी आणतात.
मित्रांनो, आता बघा रेडा आमच्या मोऱ्यांच्या देवाजवळ आणलेला आहे. तर रेडा कुलस्वामिनी जवळ आणलेला आहे पाया पडण्यासाठी.
बेटा
ना काय नाही रे,
काय झालं बाबा? बेटा ए नाही असू दे, काय नाही. दोरा हे आहे ना, हार घातला ना.
काय नाही रे बेटा, काय नाही रे बेटा, काय चला सर्व आहे मालक तिकडे पाठ पाठ सोडवणार आहे.
नाही, असू दे, असू दे.
हा, आणि इकडे रा- इकडे खरा भ- भगत आहे. हा हा भगत आहे, हा भगत आहे.
माधुरचोत पण आता राडा शांत झाला का नाही?
हा, मग तो आला म्हणजे शांत झाला.
तो आला म्हणून राडा शांत झाला.
ये आपा बॅटरी भुळगून पुढे जा तू.
माझी नाही, माझी वस्तू काय
तू घे घे बॅटरी घे.
नाही हली आहे दुसरा हली कशी आहे. अरे उडवले
गाडी यांची स्लिप झाली असते आता. पब्लिक बा पब्लिक, फुल पब्लिक आहे. चालला दहागावचा रेडा चाललाय. पब्लिक बघा पब्लिक. रमजान भाई गाडी आणलीस ना? एकटाच आहे.
तुला बंधू
नाही रे, टी शर्ट नाही गेलेलो.
थांब ना तिथे दोन मिनिटं बस ना खाली. खाली बस, खाली बस. येस.
मारला ना बाबा. ही बघ, ही पोरा बघ. काय माहिती आता कुठे येत आहेत. जरा चालतो असा एक नंबर. नाही ना, सनी सनी धर. हा हो.
साठी गेलेला होता, विजय होऊन आलेला आहे. तुला नारळ ठेवलेला आहे, तेव्हा त्याचप्रमाणे बैल जी काही राखण आहे ते देणार आहे, ते मान्य करून घे. जबरदस्ती विजय कर.
बस बस, नेमकंच ठेवा, सिंगल ठेवा, मिक्स ठेवा.
खाली काय आहे ते बघ पहिला. डायरेक्ट चाललाय बसायला, ती बघ उचलून.